मालेगाव शहर व नाशिक ग्रामीण परिसरात वाढत्या मोटरसायकल चोरीला आळा घालण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिल्यानंतर पवारवाडी पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 30 लाख रुपये किमतीच्या 52 दुचाकी जप्त करून चार आरोपींना बेड्या ठोकण्यात यश मिळवलंय. अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू व मालेगाव शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धार्थ बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांनी विशेष पथक तयार केले होते. या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे 20 नोव्हेंबर रोजी मालेगावातील विविध ठिकाणी पथकानं सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले आरोपी शेख सारिक शेख लतीफ उर्फ साया, राहणार गोलानगर, मालेगाव; मोहम्मद शादाब मोहम्मद युसुफ उर्फ सिरिया, राहणार अख्तराबाद, मालेगाव; मुदस्सीर अहमद जमील अहमद, राहणार मुकबाव, मालेगाव आणि शफीकुर रहमान अताहुर रहमान उर्फ शफीक टकल्या, राहणार महेवी नगर, मालेगाव. सुरुवातीला आरोपी उडवाउडवीची उत्तरं देत होती, मात्र चौकशी कडक केल्यानंतर त्यांनी पवारवाडी पोलीस स्टेशनच्या गुन्हा रजिस्टर नंबर 300/2025 मधील दुचाकी चोरीची कबुली दिली. पुढील तपासात आरोपींनी पवारवाडी, मालेगाव तालुका, नांदगाव, येवला शहर, देवळा छावणी पोलीस स्टेशन यांसह इतर जिल्ह्यातील अवघ्या 13 दुचाकी चोरी करून विक्री केल्याचा धक्कादायक खुलासा केला. पोलिसांनी सर्व आरोपींकडून एकूण 30 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला असून या कारवाईनं मालेगाव शहर व ग्रामीण भागातील अलीकडच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना मोठा आळा बसलाय. या संपूर्ण कारवाईत पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, उमेश ठौरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड यांनी मोलाचे सहकार्य केले. पोलीस अधीक्षकांनी पथकाच्या कामगिरीचे कौतुक केले असून पुढील तपास सुरू आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.